तर आज मी तुम्हाला हिस्ट्रोस्कोपी म्हणजे काय याच्याबद्दल माहिती सांगणार आहे. तर हिस्ट्रोस्कोपी, स्कोपी म्हणजे दुर्बिणीची तपासणी, हिस्ट्रो म्हणजे गर्भाशय. सो गर्भाशयाची दुर्बिणीची तपासणी म्हणजे हिस्ट्रोस्कोपी. तर ही बऱ्याच वेळा स्टिचलेस सर्जरी असते आणि ही ऑफिस हिस्ट्रोस्कोपी पण केली जाते, ज्याच्यामध्ये तुम्हाला जास्त वेळ ॲडमिट राहावं लागत नाही. तर हिस्ट्रोस्कोपी काही IVF centre आहे जे प्रत्येक IVFच्या आधी हिस्ट्रोस्कोपी करतात आणि काही सेंटर्स काही प्रॉब्लेम असेल तरच हिस्ट्रोस्कोपी करतात. तर मग हिस्ट्रोस्कोपी कोणी करायला हवी? की ज्यांच्यामध्ये रिपीटेड IVF fail झालेले आहेत, की IVF करून कारण सापडत नाही आहे का फेल होतं, त्या केसेसमध्ये करायला हवं. किंवा ज्यांच्यामध्ये रिपीटेड अबॉर्शनची हिस्ट्री आहे त्या केसेसमध्ये आपण IVF जरी नाही करणार आहे तरी गर्भाशयात काही प्रॉब्लेम आहे का हे चेक करण्यासाठी आपण हिस्ट्रोस्कोपी करू शकतो. ज्यांचे HSGमध्ये कॉर्न्युअल ब्लॉक लिहिले आहे, कॉर्न्युअल म्हणजे हा गर्भाशयाच्या बाजूला जिथे नळ्या सुरू होतात तिथे जर ब्लॉक असेल तर तो उघडण्यासाठी आपण हिस्ट्रोस्कोपिकली तो उघडू शकतो. किंवा गर्भाशयात मधल्या बाजूने काही गाठी आहेत किंवा एंडोमेट्रियल पॉलिप आहेत तर त्या केसेसमध्ये आपण हिस्ट्रोस्कोपीने पॉलिप काढणे किंवा गाठी काढणे याच्यासाठी आपण हिस्ट्रोस्कोपी करू शकतो. काहींना सेप्टेट युट्रस असतं किंवा गर्भाशयाला पडदा असतो, तो पडदा काढण्यासाठी पण आपण हिस्ट्रोस्कोपी करतो. काही पेशंटमध्ये गर्भाशयाचं अस्तर व्यवस्थित नाही वाढत, तर ते अस्तर व्यवस्थित वाढण्यासाठी आपण PRP करतो. तर PRP हे हिस्ट्रोस्कोपी करूनच करावं लागतं. आणि काहींना अबॉर्शन झाल्यामुळे किंवा रिपीटेड क्रिटिंग केल्यामुळे गर्भाशय चिटकलेलं असतं, त्याला आम्ही ॲशरमन सिंड्रोम म्हणतो. तर त्या केसेसमध्ये ते जे मध्ये जाळं जमा झालेलं आहे किंवा जे चिटकलेलं आहे ते सेपरेट करून PRP करण्यासाठी पण आम्ही हिस्ट्रोस्कोपी करतो. सो ह्या केसेसमध्ये आपण हिस्ट्रोस्कोपी करू शकतो. Thank you.